नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण EPFO विषयी म्हणजेच कर्मचारी भविष्य निर्वाह निधी याविषयी एक नवीन अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता कर्मचारी भविष्य निधी संघटना म्हणजेच EPFOच्या पगाराच्या अनिवार्य मर्यादित रकमेत 15,000 रुपयेवरून 25,000 रुपयेपर्यंत ही वाढ करण्याचा प्रस्तावावर विचार करत आहे. तर याविषयी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. काय आहे EPFO विषयी एक नवीन अपडेट हे इथं पाहू शकता. तर यामध्ये मित्रांनो, EPFOमध्ये पगाराची मर्यादा आता 25,000पर्यंत होण्याची शक्यता, तसेच 1 कोटी कर्मचाऱ्यांना होणार याचा फायदा. तर काय आहे सविस्तर माहिती इथे पाहू शकता. तर यामध्ये मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच EPFO पगाराच्या अनिवार्य मर्यादित 15,000वरून 25,000पर्यंत वाढ करण्याच्या प्रस्तावावर विचार करत आहे. या बदलामुळे देशातील 1 कोटीहून अधिक कर्मचाऱ्यांना PF आणि पेन्शन संरक्षणाचा लाभ मिळण्याचा मार्ग खुला होईल. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये कर्मचारी भविष्य निधी संघटना म्हणजेच EPFO लवकरच मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. EPFOने वेतन मर्यादा 15,000 रुपयावरून 25,000 रुपये करण्याचा प्रस्ताव अंतिम टप्प्यात असल्याची माहिती आहे. हा बदल लागू झाल्यास देशातील 1 कोटीहून अधिक कर्मचाऱ्यांना पेन्शन आणि PFच्या सामाजिक सुरक्षेखाली आणता येणार आहे. तसेच ही मर्यादा शेवटची 2014मध्ये 6,500वरून 15,000 रुपयापर्यंत वाढविण्यात आलेली होती आणि त्यानंतर 11 वर्षापासून यात कोणताही बदल झालेला नाही. आता या प्रस्तावित वाढीमुळे कर्मचाऱ्यांच्या भविष्यात मिळणाऱ्या पेन्शनच्या रकमेत वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. यामुळे त्यांच्या सेवानिवृत्तीनंतरच्या आर्थिक सुरक्षेत भर पडेल असे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, यामध्ये EPFOमध्ये पगाराची जी मर्यादा आहे ती आता 25,000पर्यंत होण्याची शक्यता आहे. तर यामध्ये 1 कोटी कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. जी आता 15,000 रुपये होती ती आता 25,000पर्यंत यामध्ये वाढ करण्याच्या प्रस्तावावर विचार करत आहे. तर मित्रांनो, EPFO विषयी एक नवीन मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.